स्त्रीचं शहाणपण काढते, तुझ्यासोबत पंचवीस मिनिटं वेळ घातला इतका बावळट तू आहेस. आणि तू ईश्वरावर शंका घेणार, देवावर शंका घेणार, महाराज कोण आहे? आणि एस टी वाल्या लोकांना तर बघायला भेटते. मुंबई पुण्यावर माणसं आली तर सुटकेस नवऱ्याकडेच असते, बॅगा नवऱ्याकडेच असतात, सगळं ओझं नवऱ्याकडे असतं, झालेली पोरं याच्याच खांद्यावर असतात, ती भवानी फक्त पर्स घेऊन चालती. आणि बायकोच्या ओझ्याखाली दबलेला माणूस आम्हाला म्हणतो महाराज देव कुठे? म्हणलं बायको तुझी. किती वाईट आहे महाराज. जो ज्याच्यासाठी समर्पित जीवन जगतो त्याच्याकरता तोच देव आहे. तुम्ही बघा महाराज, मृदंगाचार्य ते मृदंगासाठी जगतात, त्यांच्याकरता मृदंग म्हणजे पांडुरंग आहे. पीटी मास्तर आहे त्याच्याकरता पीटी म्हणजे सरस्वती. शेतकरी आहे त्याच्याकरता काळी आई म्हणजे भगवती साक्षात. रिक्षापासून तर एस टी पर्यंत, विमानापर्यंत जा, कोणी ड्रायव्हर असो तो अगोदर अगरबत्ती आपल्या आईला लावतोय म्हणजे एस टीला लावतोय, त्याच्याकरता ते आई येते, त्याच्याकरता देवी येते. या देशाच्या सीमेवर जवान उभा आहे, स्वतःचा प्राण द्यायला तयारी, पण एक इंच माग हटायला तयार नाही, त्याच्याकरता भारत माता हीच देवी. तुम्ही कुणासाठी समर्पित होऊन जगता याच्यावरून देवाची कल्पना आहे. जे भगवान गडासाठी जगतात त्यांच्याकरता भगवानगडच पंढरपूर आहे. जे भगवान बाबा आणि वामन भाऊ साठी जगतात त्यांच्याकरता राम, कृष्ण आणि पांडुरंग हेच आहेत. विठाला महाराज असं सल्ला चुकीचा दिला त्याला. जगात सगळ्यात सुंदर स्त्री भगवान शंकरची पत्नी, तिचं नाव पार्वती, आणि पार्वतीचं दुसरं नाव आहे हेमा. हेमा शब्दाचा अर्थ आहे हिमालयापासून जिचा जन्म झालाय तिला हेमा म्हणतात. हिम आजही काश्मीरमधले माणसं दिसायला सुंदर आहेत, आणि ती साक्षात बर्फातून जिचा जन्म, तिच्या सौंदर्याची कल्पना महाराज काही आहे का तिची? आणि शंकराच्या कैलासवर आक्रमण यानं केलं. भगवान शंकर लढतात तरी सुद्धा काहीच फरक पडत नाही, लढतात पण विजय प्राप्त होत नाही. शेवटी दोन चार देव मिळून भगवान विष्णूकडे गेले आणि म्हणले थोडस तुम्हाला कपट करावं लागेल. भगवान विष्णूंनी जलंधराचं रूप धारण केलं. ते रूप धारण करून जलंधराच्या महलात गेले.
वृंदेला हाताचा स्पर्श झाल्याबरोबर तिकडे माळ सुकली. माळ सुकल्याबरोबर भगवान शंकराने त्रिशूळ चालवलं, मुंडकं तुटलं महाराज त्याचं. राक्षस जे आहेत ना ते लवकर मरत नसतात. तुम्ही किती वाट बघा ते काही जातच नाही. पण ते असं महालामध्ये आलं आणि महालामध्ये आल्याच्या नंतर ते बोलायला लागलं, वृंदे तू कोणासोबत आहेस? तुझ्या चुकीच्या वागण्यामुळं आज तुझं कुंकू पुसलं. याला म्हणतात चॅप्टर माणसाची भाषा. मरण याला आले आणि बोलतोय तिच्या दुर्जन जो आहे ना त्याची ही पद्धत आहे. वृंदेला राग आला आणि तिच्या मुखातून शब्द गेला, कोण आहेस, खऱ्या रूपामध्ये प्रगट हो. भगवान विष्णूला जास्त काळ देवाला आणि दानवाला रूप पालटून ठेवता येत नाही. पुन्हा स्वतःच्या रूपात आले. मी तुझं भजन केलं, तू माझा आराध्य आहेस. धर्मासाठी केलंय, संप्रदायासाठी केलंय, पुण्यासाठी केलंय, पार्वती शंकरासाठी केलंय. माझा नवरा चुकला इथपर्यंत मान्य, तर शिक्षा मला बसली. माझा शब्द आहे, तुला कलियुगामध्ये परत जन्माला यावं लागेल. सूर्या इतका स्वच्छ चारित्र्य असेल पण समाज तुझ्यावर आक्षेप घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या आक्षेपाचा उत्तर म्हणून तू स्वतःच इंद्रिय कापून रक्तानं या मातीचा सडा करशील. रक्तानं रक्त मातीला चिकटल्याबरोबर आणि भेट झाल्याबरोबर मी तुळस उगवून साक्ष देईल. हा महाविष्णूचा अवतार आहे, त्याला भगवान बाबाचा अवतार म्हणतात. लाखो करोडो वर्षानंतर तो अवतार झाला महाराज. या पृथ्वीवर एकच रक्त आहे पांडुरंगाचं, ज्ञानोबरायचं आणि विष्णूचं, ज्याच्यातून रक्त खाली पडलं तर तुळस उगवू शकते. इथं माणसाचा आली तर गाजर गवत उगत नाही. अहो तुळशी कधी उगायच्या महाराज, किती अवघड आहे. काही काही गेल्यानंतर तोंडात घातली तरी बाहेर टाकते, सवय नाही ना त्यांना. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
असा आम्हाला कधी स्वभाव नाही कोणाला म्हणायचं का परमार्थ करा, मंडपात या, माळ घाला. अहो, ज्याला कळण घाली नाही घाली त्याची इच्छा. आठशे कोटी लोक, देवाचा विश्व आहे, विश्वाचा ना आपला काय संबंध आहे? जसं आपल्याला आपल्या वैयक्तिक शरीराची काळजी, कारण ते आपलं शरीर, तसं जग हे देवाचं आहे, देवानं काळजी करायला पाहिजे त्याची, काय करायचं काय नाही करायचं. पण ते काय झालं काय माहिती, एकदा एकदा दात पडले होते आणि भाऊ मी त्याला सहज म्हणलं, आता दात पडले तर आता तरी माळा घाला. ते म्हणले काय महाराज सूप चालू आहे, नाही सुपात घालून आणला पाहिजे. या अशा सुपावाल्याला कधी देव भेटायचा महाराज. विठाला
विठ्ठला विठाला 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 विठाला.
बदल या सृष्टीचा नियम आहे. आजपर्यंत तुम्ही काय केलं, वाल्या कोळ्याने तर किती पाप केलं, मग लिमिट आहे त्याची, त्याला शून्य किंमत आहे. तो आधी जरी दुराचारी सर्वोत्तमची अवतार, नंतर काय आहे त्याला किंमत आहे. अगोदर काय केलं याला किंमत नाही, आज काय करतो याला किंमत आहे. एसटीच्या ड्रायव्हर पासून तर कंटेनरच्या ड्रायव्हर पर्यंत गोवरे बाबांचं वाक्य, महाराष्ट्रात जर भगवानगड कोणी ओळख करून दिली असेल ही फक्त ड्रायव्हर समाजामुळे झाली. जे ड्रायव्हर आहेत महाराज त्यांनी मागं लिहिले भगवानगडची कन्या, श्री क्षेत्र भगवान. सोनं घालायला हरकत नाही हो, पण ते घातलं शोभलं पाहिजे, बरोबर आहे. बाबाला शोभायचं महाराज कोट, बाबाचं राहणीमान. बाबा अजान भाऊ होते, म्हणजे पाच हजार वर्षापूर्वी भारतात अर्जुन असा पुरुष झाला, उभा राहिल्याच्या नंतर गुडघ्याच्या खाली हात ज्याचा जातो त्याला अजान भाऊ म्हणतात. आणि पाच हजार वर्षानंतर अर्जुनाच्या नंतर तसा पुरुष झाला त्याला भगवान बाबा म्हणतात. आता काही काही म्हणतात महाराज आमचा बसलो खाली येतोय, म्हणलं आमचा बसलो मग चांगला पायापर्यंत जातोय. बसलो काय उपयोग आहे, उभा असताना जायला पाहिजे ना. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
संत बरेच होतात, देव पण बरेच असतात. आता राम आणि कृष्ण हे काही दोनच थोडीच देव आहेत. कच्छ आहे, वामन आहे, पण छोटे अवतार आहेत, पूर्ण अवतार नाही, परिपूर्णतम अवतार राम आणि कृष्ण आहेत. तसे भागात संत भरपूर आहेत, परिपूर्णतम भगवान बाबा आणि वामन भाऊ आहेत. पूर्ण चरित्र आहे महाराज, आणि सगळं शिकवलेलं आहे. एवढं शिकवलंय महाराज. आम्ही एका हॉस्पिटलचं रिबन कापलं, जरा नवल वाटलं. मोठे डॉक्टर, मोठे भाऊ आहे ते डॉक्टर आहेत, मधले डॉक्टर आहेत, छोटे भाऊ डॉक्टर आहेत, एम डी, बी डी एस आणि एम एस, तीन जण डॉक्टर एका घरातले. तुम्ही तरी एस टी कर्मचारी, मला वाटलं नेमकं आता तीन डॉक्टर झाले म्हणजे यांचे वडील डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षणाधिकारी आहेत, नेमकं कोण आहे त्यांचे वडील? ते वडील आले महाराज पायजामा आणि शर्ट, अडाणी माणूस. म्हणलं मग तुम्ही कसं कल्पना सुचली की आपले मुलं डॉक्टर व्हावे, तेवढे शिकावेत? ते म्हणले महाराज काही नाही, मी अडाणी इथपर्यंत खरंय, पण महिन्याचा भगवानगडाचा वारकरी, आणि माझ्या घरात फोटो आहे, त्याच्यावर लिहिलेले एकर विका पण शिका.
आम्ही तो मंत्र स्वीकारला, चार एकर जमीन विकली, पण तीन मुलं डॉक्टर केली. भगवान बाबा असे संत आहेत महाराज, शिक्षणाबद्दल सुद्धा प्रचार आणि प्रसार करणे. जसं भगवानगड एक संस्था आहे, जसं भगवान शिक्षण प्रसारक महामंडळ या नावानं भगवान बाबांनी त्या काळात मंडळ खोललं होतं. शिक्षणाविषयी दूरदृष्टी असणारा संत खूप कमी आहेत, त्याच्यापैकी बाबा एक होते. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
या करता जे लागतं त्याला पुण्याचं बळ म्हणतात. असेल तो संत संत होण्यासाठी देवाला धरू शकतो. अभंगाचं पहिलं चरण.
देवती बाणे धरिला सयाचे, देवती बाणे धरिला सयाचे, देवती बाणे धरिला सयाचे, देवती बाणे धरिला सयाचे.
देवती
धरिला सयाचे,
देवती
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 पूर्व पक्ष पूर्व पक्ष
देव ती बळी धरिला सायास करोनिया नाश उपाधीचा. परमार्थ करायला पण बळ लागतं बरं का. जोपर्यंत अंगात बळ आहे तोपर्यंत परमार्थ करून घे. एकदा बळ निघून गेलं ना मग काही अर्थ राहत नाही. तारुण्य हे बळ आहे, तारुण्य निघून गेलं ना म्हातारपण येतं, सगळं बळ जातं अंगातलं आणि तोंडात येऊन थांबतं. बोलल्याशिवाय म्हातारा राहत नाही आणि ऐकत कोणीच नाही.
कोण घरात ऐकत नाही महाराज. ते माणसं आम्हाला तक्रार करतात, बाबा मुलं नातू ऐकत नाहीत. म्हणलं आजपर्यंत कोणाचं ऐकलं? ते म्हणले माझंच ऐकलं. म्हणलं मग कुठं कल्याण झालंय आतापर्यंत? साठ वर्ष तुमचं ऐकून काही फायदा झाला नाही, आता तरी गप राहा ना. बळ विसरू नका महाराज, आहे तोपर्यंत परमार्थ करा. थोडं आणखीन बारीक सांगतो, का तारुण्यात परमार्थ करायचा, म्हातारपणात धोका शंभर टक्के बसणारे म्हणून परमार्थ करायचा. आता एवढे माणसं बसले, मला उत्तर सांग, जवळून जेवढा धोका बसतो तेवढा खतरनाक बसतो. जिल्ह्याने धोका दिलो त्रास होतो का तालुक्यानी? बोला ना वीरकर. तालुक्याने तालुक्याने धोका दिलो त्रास होतो का गावांनी? बोलत चला बरोबर. गावांनी धोका दिलो त्रास होतो का भावकीनी? बघा सावध राहा. भावकीनं धोका दिलो त्रास होतो का घरच्यांनी? आणि घरात बायकोनं धोका दिलो त्रास होतो का पोरांनी? आता तुमचं प्रेम कोण आहे मला तरी काय माहिती. आता काही काही म्हणते तोंडापुरतं महाराज, नगरला एखाद्याची बायकोवर ऍडमिट, डॉक्टरने सांगितलं की एक तर बाई वाचवेल किंवा पोटातला मुलगा वाचेल. ज्याला सांगितलं त्याला पहिले दोन पोरं आहेत, म्हणजे कोणाला वाचवा म्हणणार आहे, बायकोला का मुलाला? अं सांगायचं पोरायला. प्रेम बायकोवर आहे आणि म्हातारपणात मुलांनी सांभाळावं याला निसर्ग म्हणतात. आपलाच आपल्याला ताळमेळ नाही महाराज. आणि मी याच्या पलीकडे सांगतो, बायको नवरा छोटी वस्तू आहे. सगळ्यात मोठी अडचण म्हातारपणातली सांगतो एका वाक्यात जी महत्वाचं आहे. तुम्ही आजपर्यंत जो मान सन्मान पद प्रतिष्ठा डिग्री क्वालिफिकेशन शिक्षण एखादं पद नोकरी हे सगळं जे मिळवलं ना, हे सगळं बुद्धीच्या जीवावर मिळवलेलं आहे. आणि म्हातारपणात संसार जिच्या जीवावर उभा केला ती बुद्धी धोका देते. असा म्हातारा कॉटवर आडवा झोपलेला असतो, गावकी भावकी जमलेली असते आणि त्याचा मुलगा स्कॉटलंड, लंडन, मुंबई, पुणा, कलकत्ता जिथून आहे तिथून येतो. याचं रक्त आहे हो. आणि कोणीतरी असं म्हाताऱ्या डोक्याला हात लावतो, आपा बघा कोण आले. म्हातारा असं वर मुंडकं करतो, याचं रक्त त्याच्या धमन्यात वाहत. चाळीस वर्ष यांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं इथं. आणि म्हातारपण आले, मुलगा समोर आहे आणि म्हाताऱ्याला मला बघा ना कोण आलंय भेटायला. म्हातारा म्हणतो नाही ओळखत, कोण आहे? अहो आपा तुमचा मुलगा आहे, तुमचं रक्त आहे. नाही सांगताय, नाही ओळखत नाही. गांभीर्यानं अभ्यास करा. ज्या म्हातारपणात म्हाताऱ्या झालेल्या डोळ्यांनी स्वतःच रक्त ओळखत नाही, देव जर तुम्हाला भेट देण्याकरता म्हातारपणात आला दिसेल का महाराज? काळ जर तुम्हाला नेण्यासाठी आला कळेल का? आणि काहीच कळत नाही त्या काळात ज्ञानेश्वरी कळेल का?
योग्य वेळ आत्ताची, आत्ता सावध व्हा, आणि आता सावध व्हायला वेळ सुद्धा भेटणार नाही. विठाला सावध होऊन भगवान बाबा सारख्या संताकडे या. बाबा असं ते सगळं सोनं नाणं गेलं, भगवानगड नवीन सुरू झाला, असं बाहेर बसायचे बाबा आंघोळीला दगडावरती, आणि ते देखवत नव्हतं. ज्यांनी बाबाचं ऐश्वर पाहिले, सोन्यासारखा देह चमक मारणारा, आणि उघड्यावर आंघोळ करण्याची वेळ आली. चकलांब्याचे एक पोलीस भक्त होते, त्याने असं ठरवलं की इथून पुढं नोकरीला राजीनामा द्यायचा आणि आयुष्यभर भगवान बाबा सेवा करायची. भगवान बाबांनी सांगितलं असं काही पाऊल उचलू नकोस, मी सांगतो तेवढं ऐक फक्त. तू काय कर, येणाऱ्या कार्तिकेला येऊन आळंदीत मला भेट. प्रसंग बारीक आहे का बरं का, बाबाचं भक्त आहे, त्याच्या त्याला एकुलती एक मुलगी होती पोलिसाला, आणि एवढी भयंकर आजारी पडली महाराज, ताप आला तिला. गाव जमलं, भावकी जमली, नातेवाईक जमली, रस्ते खराब, डॉक्टर नाहीच, आणि अंदाज असा की आता ही मुलगी काही जगत नाही, मरणासन्न अवस्थेत मुलगी. आणि असं वाटलं मुलगी जगणार नाही, हिचा अंतिम संस्कार करूनच जाऊ, म्हणून पब्लिक याच्या घराभोवती थांबले. आणि दशमीच्या दिवशी यांनी बॅग भरायला सुरुवात केली. किती शिव्या पडल्या असतील महाराज. घरातले माणसं काय म्हणले असतील, काही मूर्ख आहे काय तू, कुठं चालला आता, मी जरा भाषा चांगली वापरतो, शिव्या दिल्या असतील त्यांनी. अरे कोणत्या बाबाच्या नादी लागला, स्वतःची मुलगी मरणाच्या दारात पडली, जर मेली आणि तू जर आळंदीत राहिला, इथं तार करायला फोन करायला चान्स नाही, शेवटचा चेहरा सुद्धा बघायला भेटणार नाही, लक्षात ठेव. तुम्हाला मला बाकी माहित नाही, पण भगवान बाबाला शब्द दिलाय तो पूर्ण करायचा आहे, याला खानदानी माणूस म्हणतात. आणि महाराज त्यांनी पिशवी भरली आणि आळंदीला आला. दशमीच्या दिवशी कीर्तन ऐकलं, एकादशीला ऐकलं, द्वादशीला ऐकलं, काला झाला, भगवान बाबाच्या जवळ आला, पाया पडला. आता ते शेवटी बाप आहे ना मुलीचं, तर मनात असं वाटतंय बाबासाठी आलो, पण जर मुलगी नाही पाहायला भेटली तर काय होणार आपलं. एकुलती एक मुलगी आहे ती. महाराज भगवान बाबांनी ओळखलं ती, बाबाचा शब्द आहे. बाबा म्हणले अरे निवृत्ती, ढाकणे आडनाव होतस, बोले अरे म्हणले निवृत्ती, चेहरा नाराज दिसतो, काय उत्तर द्यायला पाहिजे एखाद्या विद्वानाला, शास्त्रीला आणि महाराज मंडळीला फिकं पडीना असं एका पोलीस क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाने उत्तर दिलं. तो भगवान बाबाचा भक्त आहे. तो म्हणला बाबा काय संसारातल्या झळा आणि दुःख पोहोचू नये म्हणून तुम्ही ब्रह्मचारी राहिलात, आम्ही संसारात.